खोड खाऊन घ्यायला लागली आहे. हे बघा, आता उखरून दाखवतो. हे बघा, निस्ते पानं ठेवले आहेत. हे पहा असे. आता याचं मुळ्या जे आहेत का, मुळ्या पण जशा तशाच आहेत खाली. हे बघा मुळ्या. खाल्लंय फक्त मधलं खोड. हे बघा, आता आपल्याला आळी बघायची. हे बघा, जारवा पण जसं तसंच आहे. याच्यासाठी डेंटासू सोडलेला आहे मी काल. बघू आता रिझल्ट, आळी मेली का आहे तर. ही बघा शेणाळी. डेंटासूलनं फरक पडला आहे मला असं वाटतंय, कारण की आळी जिवंत नाही आहे. आहे वाटतं थोडासा जीव. हे बघा, इकडं पण एक खाल्लेलं आहे. हे बघा, याचं खोड आहे बऱ्याचपैकी. हे बघा आळी. हे.